आणि त्याचबरोबर थायोबॅसिलस बॅक्टेरिया हे दोन जर जीवाणू नसतील जमिनीमध्ये तर त्या गंधकाचं विघटन होत नाही. आणि हे दोन जीवाणू नसल्याचं कधी लक्षात येतं? ज्यावेळेस आपल्याला डाळ तशीच दिसून येते तेव्हा आपल्याला लक्षात येतं आणि मग त्या खतावरती जेवढे काही पैसे खर्च केले असतील ते गेले मातीत. ठीक आहे. म्हणून ज्या कुठल्या खतामध्ये गंधक हा SO3 मध्ये आहे अशा खतांचा वापर करायला शिका आणि त्यामधनं गंधकाची उपलब्धता ऑक्सिजन जीवाणू घेतील, सल्फर पिकाला उपलब्ध करून देतील, अशा प्रकारच्या खतांचा वापर करा. जे कोणी शेतकरी calcium sulphate, magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, copper sulphate यासारख्या खतांचा वापर करतात त्यांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की माझ्या जमिनीमध्ये जर हे दोन जीवाणू असतील, थायोबॅसिलस बॅक्टेरिया आणि ॲसिडोबॅसिलस बॅक्टेरिया, तरच त्या सल्फरचं विघटन झाल्याच्या नंतर जे मुख्य अन्नद्रव्य आहे ते मुख्य अन्नद्रव्य त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जर ते होत नसेल तर अशा प्रकारच्या खतांचा वापर करू नका. क्लिअर? सल्फर, मॅग्नेशियम. पुढे नेक्स्ट, हे माझं सगळ्यात आवडतं अन्नद्रव्य आहे आणि संपूर्ण भारतामध्ये या अन्नद्रव्याची सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती कमतरता आहे. सगळ्यांची लग्न झालीत का या ठिकाणी? लग्न झाल्यानंतर पहिली बातमी आपल्याला कळते ती म्हणजे काय? चांगली बातमी कळते ती म्हणजे काय? पोटीशी राहणं किंवा गरोदर राहणं, बरोबर आहे. मग तसं झाल्याच्यानंतर आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर गोळ्या देतो, त्या गोळ्या दिलेल्यामध्ये कॅल्शियमच्या गोळ्या असतात, फेरसच्या गोळ्या असतात आणि त्यासोबत असतात जस्ताच्या गोळ्या, बरोबर आहे. का देतो जस्ताच्या गोळ्या? कधी विचार केलाय का? जे काही आईवडिलांचे गुण आहेत, जे काही आईवडिलांचं जेनेटिक मेकअप आहे, ते जेनेटिक मेकअप 100% त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये उतरावं यासाठी त्या झिंकच्या गोळ्या दिलेल्या असतात. म्हणजे जे काही आपण म्हणतो जिब्रेलिक ॲसिड किंवा सायटोकायनिन याची निर्मिती जर करायची असेल तर त्या ठिकाणी झिंक हा अत्यंत आवश्यक असतो. आणि तो झिंक मग कधी दिला गेला पाहिजे? कधी दिला गेला पाहिजे? नाही, आधी जेव्हा प्रेग्नन्सी झाली तेव्हा. कारण काय, नाक, कान, डोळे, दात सगळे अवयव त्याला व्यवस्थित आले पाहिजे यासाठी त्या ठिकाणी दिलं जातं ते झिंक. त्यामुळे झिंक किती महत्त्वाचं आहे. मी गुजरातमध्ये गेल्याच्यानंतर सांगत असतो की जर तुमच्या पपईच्या झाडाला सरदार वल्लभभाई पटेल तयार करायचं असेल तर त्या ठिकाणी झिंकाचा वापर करायला शिका.
ठीक आहे. पहिल्या 21 दिवसामध्ये जर जस्ताच्या ड्रेंचिंग किंवा जस्ताच्या फवारण्या आपण केल्या तर जिब्रेलिक ॲसिड टोकामध्ये तयार होईल आणि शेंडावाढ चांगली होईल. ज्याचा स्टार्ट चांगला त्याचं उत्पन्न चांगलं. सायटोकायनिन मुळांवरती तयार होईल, त्या फुलांमध्ये जाईल आणि मग फळं तयार होतील, बरोबर आहे. त्यासाठी हा झिंक महत्त्वाचा. म्हणून 2 कमीत कमी किंवा 3 ड्रेंचिंग जर आपण 21 दिवसामध्ये या जस्ताच्या केल्या किंवा फवारण्या केल्या तर निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होईल. झिंक सल्फेट टाकून चालणार नाही, चिलेटेड झिंकचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करावा लागेल किंवा झिंक सस्पेन्शनचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करावा लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर नंतर पोटामधलं पाणी कमी झालं तरी ॲबॉर्शन, पोटामधलं पाणी जास्त झालं तरी ॲबॉर्शन. आणि मग या पोटामधल्या पाण्याचं नियंत्रण, जसं पोटॅश पाण्याचं नियंत्रण करतो त्या पोटॅशसोबत झिंक हा या पाण्याचं नियंत्रण करतो. म्हणजेच काय, फ्लावर ड्रॉप म्हणजे गर्भधारणा म्हणजे ॲबॉर्शन, बरोबर आहे. फ्रूट ड्रॉप म्हणजे ॲबॉर्शन. आणि हे ॲबॉर्शन जर होऊ द्यायचं नसेल तर त्या झिंकचा वापर त्या ठिकाणी करा, ॲबॉर्शन होणार नाही. आलं का लक्षात? म्हणून कधी परत झिंकचा वापर करायचा आहे? Flowering to fruiting. Clear? Zinc. Next. आता याच्यानंतर फेरस आणि मॅंगनीज या दोन्हींना एकत्रित घेतो. जेव्हा जेव्हा वातावरणामध्ये जास्तीचं तापमान असतं, दिवस आणि रात्राच्या तापमानामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती तफावत असते, जास्त पाऊस झालेला असतो किंवा जास्त थंडी असते, अशा कालावधीमध्ये झिंक, फेरस आणि मॅंगनीज या दोन अन्नद्रव्यांच्या कमतरता प्रामुख्यानं आपल्याला दिसून येतात. आणि अशा परिस्थितीमध्ये फेरस आणि मॅंगनीजसाठी सुद्धा चिलेटेड फेरस आणि चिलेटेड मॅंगनीजचा वापर त्या ठिकाणी केला तर ते जास्त संयुक्तिक आपल्याला ठरतं पुढे. Next, next, sorry, boron. Boron सांगायची गरज आहे का आता परत? पण तरी सांगतो. आपण कुठल्याही पपईचा आकार वाढवायचा झाला काय टाकतो? आकार वाढवायचा आहे काय टाकतो आपण? पोटॅश रंग आणतो, आकार वाढवतो का? आकार कोण वाढवतं? ज्याला आपण cell division, cell expansion, cell elongation असं म्हणतो, हे करतं कोण? हे करतं बोरॉन. आणि ज्याच्याकडे आपलं लक्ष नाही, बरोबर आहे. आणि बोरॉन द्यायचं असेल तर कॅल्शियम सुरुवातीला, बोरॉनला परत द्यायची काही गरज भासणार नाही. आणि जर कॅल्शियम लहानपणी दूध पाजलेलं नसेल तर मग बोरॉनच्या फवारण्या करत बसा फ्लॉवरिंगपासून शेवटपर्यंत. ठीक आहे, क्लिअर? नेक्स्ट.
कॉपर आणि मॉलिब्डेनमबद्दल बोलणार नाही, हे ठोकताळे मला वाटते परत तुम्हाला कोणीही सांगण्याची गरज नाही. हे एका स्लाईडचा फोटो जर तुम्हाला काढता आला काढून घ्या. ही स्लाईड सर्वात महत्त्वाची. जेवढं काही बोललो मी आत्तापर्यंत ते सगळं या स्लाईडवरती बोललो आहे, ठीक आहे. आणि जेवढे काही मायक्रोन्यूट्रिएंट आहेत त्या मायक्रोन्यूट्रिएंटचा जर जमिनीमधून वापर करत असाल आपण तर त्याची उपलब्धता कमीत कमी 2%, जास्तीत जास्त 5%. तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचा पेपर आपल्याला सांगतोय. म्हणजे 100 रुपये जर जमिनीमधून वापरलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्यांवरती आपण खर्च करत असाल तर 2 रुपये तुम्हाला त्याचा परतावा मिळतो, जास्तीत जास्त 5 रुपये परतावा मिळतो. मग अशा खतांवरती आपण खर्च करावा का? उघडा डोळे बघा नीट. आणि जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते चिलेटेड स्वरूपामध्ये वापरायची सुरुवात करा आणि फवारणीच्या माध्यमातून या चिलेटेड खतांचा वापर करावा, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो आणि पुढे जातो. पुढे आता हे झालं, आम्ही जे काही BSc AG MSc AG पर्यंत शिकलो ते एक माझं तत्व आहे, म्हणून त्या तत्वानुसार ते सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता जेव्हा प्रॅक्टिकली आपल्याला खतांचा अवलंब करायचा आहे, बेसल डोस आपल्याला आपल्या पपई लागवड करत असताना भरायचा आहे, तो बेसल डोस देताना मग कुठल्या खतांचा वापर केला पाहिजे? बघा, आपल्याला खर्च किती करायचा आहे त्यावर आधारित सगळी खतांचा वापर करणं आवश्यक आहे. नत्र, स्फुरद, पालाश यासाठी आपल्याला कुठलं खत सगळ्यात चांगलं राहील, तर मी म्हणेन की जे काही संयुक्त खतं आहेत 10-26-26, 12-32-16 किंवा 14-35-14 यासारख्या संयुक्त खतांचा वापर बेसल ॲप्लिकेशनसाठी NPKच्या माध्यमातून कमीत कमी 3 बॅग, जास्तीत जास्त 4 बॅग प्रति एकरी याप्रमाणे याचा देण्यात यावा. त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅशसाठी जे खत ICLचं आहे ते पॉलिसल्फेट, ज्याच्यामध्ये ज्याला आम्ही 4 in 1 fertiliser म्हणतो आणि यामध्ये 4 प्रकारची अन्नद्रव्य दिलेली आहेत. सगळ्यात जास्त असणारं अन्नद्रव्य म्हणजे सल्फर, आणि तो सल्फर आहे यामध्ये 17.5%. आणि हा सल्फर जो मी सांगितलं इथं बोलत असताना, हा सल्फर इथला सल्फर नाही, इथला सल्फर SO3- स्वरूपातला जो सल्फर आहे तो 48.5% आणि तो सल्फर दुसऱ्या कुठल्याही खतामध्ये आपल्याला आज तागायत मिळणार नाही एवढी खात्री. असा सल्फर जो ऑक्सिजन जीवाणूंनी घेतला, सल्फर पिकाला उपलब्ध झाला, अशा प्रकारचा सल्फर या पॉलिसल्फेटमध्ये 17.5%. त्याचबरोबर याच्यामध्ये त्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कॅल्शियम, तो सुद्धा कॅल्शियम ऑक्साईडच्या स्वरूपात ऑक्सिजन जीवाणूंनी घेतला, कॅल्शियम पिकाला उपलब्ध झाला, अशा प्रकारचा कॅल्शियम 15%. त्याचबरोबर यामध्ये असणारा जो नंतरचा घटक आहे तो म्हणजे मॅग्नेशियम 5% आणि हा मॅग्नेशियम तो सुद्धा मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपामध्ये, आणि यामध्ये असणारा पोटॅश जो आहे तो पोटॅश आहे 13% आणि हा सॉरी 12.5% आणि हा पोटॅश तो सुद्धा K2Oच्या स्वरूपामध्ये, MOPमधल्या पोटॅशियम क्लोराईडच्या स्वरूपामध्ये नाही. आज MOP वापरणारे किती शेतकरी आहेत?
बरं, थोडंसं महाग झालं म्हणून थोडंसं कमी वापर झाला आहे आता, बरोबर आहे की नाही? पण नेहमी लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त क्षारता निर्देशांक असणारं खत, क्षारता निर्देशांक किती आहे? सलिनिटी इंडेक्स ज्याला आपण म्हणतो तो जवळजवळ 116. आणि मग एवढं क्षारयुक्त खत जेव्हा जमिनीमध्ये टाकता आणि ते पाणी दिल्याच्या नंतर सगळी जमीन पांढरी होते, ते चालतं का? युरियाचा क्षारता निर्देशांक 82 जवळपास, त्यालाही पाणी दिलं की परत जमीन पांढरी, चालणार आहे का? म्हणून या गोष्टीकडे पण थोडंसं लक्ष द्या, फक्त पैसा विचार करू नका, ठीक आहे? रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटवरती विचार करा. 1 रुपया जर मी खतांवरती टाकला तर त्या 1 रुपयामधनं कमीत कमी 75% ते 90% त्यामधल्या अन्नद्रव्यांची उपलब्धता झाली पाहिजे. आणि जेवढी काही जमिनीमधून दिली जाणारी खतं आहेत त्यांची उपलब्धता जर आपण बघितली तर आपल्या तमिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी 15% ते जास्तीत जास्त 60% पोटॅशचा विचार जरी केला आपण तरी. तर हे असं 4 in 1 fertiliser ज्याचा वापर कमीत कमी 3 बॅग, जास्तीत जास्त 4 बॅग प्रमाणे आपल्याला करायचं आहे. नेक्स्ट, लागवडीच्या वेळेस आता हे जे पॉलिसल्फेट आहे ते इंग्लंडमध्ये ज्या बॉल्बी माइन्स आहेत, बॉल्बी माइन्समध्ये मिळणारा जो गंधकयुक्त खनिज आहे त्या गंधकयुक्त खनिजाच्या माध्यमातून या पॉलिसल्फेट या खताची निर्मिती पावडर फॉर्ममध्ये आपल्याला करून देण्यात आलेली आहे. ह्या 1200 मीटर खाली जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर हा दगड आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. त्या दगडाचं मग पावडर फॉर्ममध्ये तयार केलं जातं आणि मग हे खत कुठल्याही कारखान्यामध्ये तयार होत नसल्यामुळं जे डायरेक्ट खाणीमध्ये पावडर तयार केली गेलेली आहे ती पावडर तुम्हाला बॅगिंगमध्ये शेतकऱ्यांच्या शेतावरती मिळते. पुढं फास्ट कर थोडंसं, ते मिळते आणि त्यानुसार पावडर फॉर्ममध्ये आपल्याला हे खत डायरेक्ट मिळतं. नेक्स्ट, आणि हे जे खत आहे हे प्रामुख्यानं सर्वसाधारणपणे जेव्हा आपण जमिनीमध्ये हे खत टाकतो ते टाकल्याच्या नंतर याच्यामधला पोटॅश आणि मॅग्नेशियम 8व्या दिवशी मिळायला चालू होतो. 3.5 महिन्यामध्ये हे खत पूर्णपणे मॅग्नेशियम आणि पोटॅश देऊन टाकतं. त्याचबरोबर यामधला कॅल्शियम आणि जो सल्फर आहे तो 12व्या दिवशी मिळायला सुरुवात होतो आणि 4 महिन्यामध्ये कॅल्शियम आणि सल्फर पूर्णपणे त्या ठिकाणी मिळतो. आणि यामधले सगळे अन्न घटक पुढे, यामधले सगळे अन्न घटक हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी, मी जे सलिनिटी इंडेक्स क्षारता निर्देशांक तुम्हाला सांगत होतो तो सलिनिटी इंडेक्स या पॉलिसल्फेटचा अत्यंत कमी इतर खतांच्या तुलनेमध्ये. त्याचबरोबर अन्नद्रव्यांची उपलब्धता जर आपण बघितली तर 90% अन्नद्रव्यांची उपलब्धता आपल्याला या पॉलिसल्फेटच्या माध्यमातून मिळते आणि SOPच्या माध्यमातून किंवा पोटॅशियम क्लोराईडच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपल्याला 50% त्याची उपलब्धता त्या ठिकाणी मिळालेली दिसून येते. पुढं आता हे खत आपण सगळ्यांनी विचारलं, एवढं सगळं चांगलं आहे का चांगलं आहे हा प्रश्न पण विचारला पाहिजे. कारण जिथून सुरुवात केली होती तिथं या खताचा pH हा न्यूट्रल pH असल्यामुळं या खतामधले चारही अन्नद्रव्य इतर कुठल्याही अन्नद्रव्यांसोबत संयोग न होता पिकाला उपलब्ध होतात. म्हणून या खतामधली चारही अन्नद्रव्य त्या ठिकाणी 90% उपलब्धता होऊ शकतात, कारण हे टाकल्याच्या नंतर वाहून जात नाही, उडून जात नाही किंवा जमिनीमध्ये स्थिर होत नाही. म्हणून या खतामधल्या सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी 90% झालेली आपल्याला दिसून येईल. म्हणून या खताचा वापर हा सर्वार्थानं सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय स्वरूपामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश या चारही अन्नद्रव्यांची उपलब्धता होते. म्हणून या खताचा वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. 75 ते 100 किलो प्रति एकरी याप्रमाणे जर आपण पपईमध्ये सुरुवातीला बेसल अवस्थेमध्ये केला तर यामधनं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि ॲडिशनल पोटॅश जो की सेंद्रिय पोटॅश आपल्याला मिळतो त्याचा फायदा निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. असं हे पॉलिसल्फेट 4 in 1 fertiliser. ठीक आहे, नेक्स्ट. आता फर्टिगेशनवरती येऊया. ठीक आहे, म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून हे झालं जमिनीमधला बेसल डोस, बरोबर आहे. आता जे काही थंब रूल सांगितलेत मी ते थंब रूल परत आठवायचेत आपल्याला, बरोबर आहे. आता पहिल्यांदा रोप लावलं, रोप लावल्याच्या नंतर मग कुठलं खत दिलं गेलं पाहिजे? नेक्स्ट, नेक्स्ट. पहिलं खत घेण्याआधी ही टेस्ट करून बघा. जर का खत घेतलं आणि एकदम स्वच्छ द्रावण आपल्याला मिळालं, आर पार दिसणारं द्रावण, ज्याला आपण कम्पॅटेबिलिटी किंवा सुसंगतता असं म्हणतो, ते जर का मिळालं तर त्या खताचा वापर करा. आणि जर का द्रावण गढूळ मिळालं तर त्या खताचा वापर करू नका, भलेही ते स्वस्त असलं तरी पण. ठीक आहे, नेक्स्ट. आता सुरुवातीला आपल्याला कुठलं खत द्यायचं आहे? झिंक द्यायचं आहे, बरोबर आहे. शेंडावाढ आणि मुळांवरती सायटोकायनिन आणि सोबत म्हणजे स्फुरद द्यायचा आहे मुळांच्या वाढीसाठी, त्यासाठी खत तयार केलं. मागे घे, 7 50 7 अधिक 8 झिंक, यामधला झिंक हा स्फुरदासोबत जात नाही, झिंक फॉस्फेट तयार होत नाही. नेक्स्ट. त्यानंतर राज कपूरचा सिनेमा किती जणांनी बघितला आहे? मेरा नाम जोकर. त्यामध्ये सांगतो तो पिक्चर शो 3 घंटे का, पहिला घंटा बचपन, दुसरा घंटा जवानी आणि तिसरा घंटा बुढापा, बरोबर आहे. आता लहानपणासाठी जर एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला ग्रेड तयार करून दिली, बरोबर आहे. आपल्या पपईचं आयुष्य किती आहे? किती महिन्याचं पीक आहे? 12 महिने. हां, 8 ते 12 महिने, ठीक आहे. तर जेवढे काही महिने असतील, 8 महिन्याचा असेल तर त्याचे 3 भाग करा, बरोबर आहे. 3 भाग केले तर जेवढं अडीच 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 महिने येईल त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी पहिले 2.5 महिने बचपन, नंतरचे 2.5 महिने जवानी, नंतरचे 2.5 महिने बुढापा, आणि याप्रमाणे आपल्याला खतं देता आली पाहिजे. आणि त्यासाठी ICLने जे लहानपणासाठी खत तयार केलं आहे ते आहे 12 36 6 अधिक 3 मॅग्नेशियम अधिक 4 सल्फर. दुसरं काहीच द्यायची गरज नाही, कसला जुगाड करण्याची आवश्यकता नाही.
मॅग्नेशियम फॉस्फरसोबत सुसंगत, सल्फर पोटॅशसोबत सुसंगत, बरोबर आहे. जो काही झिंक द्यायचा आहे किंवा जो काही स्फुरद द्यायचा आहे तो सुरुवातीला दिला आहे. असं हे खत सुरुवातीच्या 2.5 महिन्यामध्ये दर प्रत्येक आठवड्याला कमीत कमी 5 किलो याप्रमाणे त्या ठिकाणी प्रति एकरी गेलं पाहिजे. पुढे त्यानंतर जर का शेंडा थांबत असेल आणि ताकासारखं आपल्याला कॅल्शियम परत द्यायचं असेल तर लहानपणी 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड, पहिला कॅल्शियम आपण पॉलिसल्फेटच्या माध्यमातून दिला, दुसरा कॅल्शियम आपण 12-6-22च्या माध्यमातून देतोय. हा 12-6-22 मधला कॅल्शियम स्फुरदासोबत जात नाही, कारण याच्यामधलं प्रमाण 2:1:4:2 हे प्रमाण त्या ठिकाणी कॅल्शियम आणि स्फुरदाची एकंदरीत सुसंगतता राखायला मदत करतं. अशा या कॅल्शियमचा वापर त्या ठिकाणी करू शकता. Next, next. त्यानंतर जवानीची अवस्था, फ्लॉवरिंग, त्यासाठी खत तयार केलेलं आहे 8-24-24 अधिक 4 मॅग्नेशियम अधिक 6 सल्फर. या दोन्ही खतांमध्ये काय महत्त्वाचं आहे? मॅग्नेशियम आणि सल्फर. प्रकाश संश्लेषणाचा वेग, वेग म्हणजेच अपटेक, अपटेक म्हणजेच उत्पन्न जे असतं, त्यासाठीच हे तयार करण्यात आलेलं खत. या खताचा वापर परत ते 2.5 महिने जे आहेत नंतरचे त्या प्रत्येक आठवड्याला कमीत कमी 5 किलो, जास्तीत जास्त 7 किलो प्रति एकरी फ्लावर ड्रॉप होणार नाही. प्रत्येक फ्लावरचं फ्रूटमध्ये रूपांतर होईल. आणि या कालावधीमध्ये जर जस्ताच्या कमतरता जाणवत असतील तर जस्ताचा वापर या ठिकाणी करावा. नेक्स्ट, मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला दिसू नये म्हणून 0-55-18 अधिक 7 मॅग्नेशियम ऑक्साईड, याच्यामधला मॅग्नेशियम फॉस्फरससोबत जात नाही कारण कम्पॅटेबिलिटी, सुसंगतता. नेक्स्ट, याचाही वापर, त्या 2 ग्रेडचा वापर जर या कालावधीत केला तर आपल्याला निश्चितपणे आता आकार वाढवायचा आहे. आकार वाढवण्यासाठी 0-60-20 नावाची ग्रेड, ज्याचा pH 2.2, solubility 670 gram प्रति लिटर पाणी, आणि यामुळे यामधला स्फुरद आणि पोटॅश सर्व अर्थानं उपलब्ध. फॉस्फरिक ॲसिडच्या तुलनेमध्ये फॉस्फरिक ॲसिडचं द्रावण तयार केल्यावर हात घालू शकता का हो तुम्ही? मग जे तुम्हाला सेफ नाही ते जमिनीला सेफ कसं असेल हो? म्हणून याचा वापर करा, हे सेफ आहे, याच्यामध्ये हात घालू शकता तुम्ही, ठीक आहे. ज्याच्या माध्यमातून ड्रिप पण स्वच्छ होईल, स्फुरद पोटॅश पण मिळेल. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे काय, याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम एकत्रित मिसळून तुम्ही देऊ शकता. नेक्स्ट, बऱ्याचशा कंपन्यांनी या खताचं डुप्लिकेशन करण्यासाठी 60-20 ही ग्रेड आणली, बरोबर आहे. ती कशी तयार केली असेल? 0-52-34 म्हणजेच KH2PO4 अधिक फॉस्फरिक ॲसिड म्हणजेच H3PO4 जे तयार होतं ते KH5PO4 म्हणजे 0-60-20. पण त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मिसळलं की ते गढूळ दिसायला लागतं. त्यामुळं अशा प्रकारच्या स्वस्त खतांवरती लक्ष घालू नका. नेक्स्ट, नेक्स्ट. आणि शेवटचं खत, तुम्हाला रंग आणायचा आहे, गोड आणायचं आहे, ते करायचं असेल तर 8-0-47 पोटॅशियम नायट्रेट आणि SOPला पर्याय हे 8-0-47. याच्यामधलं नत्र आणि पोटॅशचं प्रमाण जे आहे 1:6, गंधक आणि पोटॅशचं प्रमाण आहे ते सुद्धा 1:6. त्यामुळे पोटॅश आणि गंधकाची उपलब्धता करून देणारं 2.8 pH असणारं 190 ग्रॅम प्रति लिटर पाणी विद्राव्यता असणारं हे खत 8-0-47 पोटॅशियम प्लस. पुढे पुढे. त्यामुळे या खताचा वापर शेवटच्या कालावधीमध्ये करायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट. आता एक प्रश्न विचारतो, अमिताभ बच्चन जसा प्रश्न विचारतो कौन बनेगा करोडपती खेळत असताना, तो प्रश्न मी तुम्हाला विचारतो. जेवढ्या काही फवारण्या करता तुम्ही त्या सगळ्या फवारण्यांमध्ये सगळ्यात प्रभावी फवारणी कशाची? सगळ्यात प्रभावी फवारणी कशाची? पहिलं ऑप्शन आहे कीटकनाशक, दुसरं ऑप्शन आहे रोगनाशक, तिसरा ऑप्शन आहे तणनाशक, चौथा ऑप्शन आहे ग्रोथ रेग्युलेटर. तणनाशक बरोबर उत्तर आहे, त्यांच्यासाठी टाळी द्या. कारण काय, तणनाशकांमध्ये जे ॲडज्युवंट टेक्नॉलॉजी वापरली जाते त्या ॲडज्युवंट टेक्नॉलॉजीमुळं सगळ्यात चांगली फवारणी ही तणनाशकांची. जेव्हा फवारणी करता तेव्हा इतर पाणी म्हणजे फवारणी करत असताना जो इतर औषधांचा पाण्याचा थेंब फवाऱ्यामधून जो निघतो तोच पाण्याचा थेंब बाहेर पडत असताना त्या एका थेंबाचं रूपांतर हजारो थेंबांमध्ये करून जेव्हा तो पडतो, ते पडल्यामुळं त्या ठिकाणी म्हणजे स्प्रेडर असतं त्याच्यामध्ये. त्याचबरोबर तो पडलेला थेंब हराळीचं पान जरी असलं तरी त्यावर चिटकून बसलेलं आपल्याला दिसतो, कारण त्यामध्ये असतं स्टिकर आणि त्याचबरोबर त्यामध्ये टाकलेलं असतं ह्युमेक्टंट, म्हणजे पानांची आर्द्रता जास्त कालावधीसाठी राहावी आणि त्यामध्ये पूर्ण औषध जे आहे पर्णरंध्राच्याद्वारे मध्ये जावं यासाठी त्यामध्ये हे तीनही घटक टाकलेले असतात, स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट. आणि मग फवारणीच्या खतांमध्ये ICLने सगळ्यात आधी हे तंत्रज्ञान आणलेलं आहे. आधी जे तणनाशकांमध्ये होतं ते तंत्रज्ञान आपण खतांमध्ये आणलेलं आहे आणि या खतांच्या माध्यमातून स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंटयुक्त 4 खतं आपल्याला देतील जातील. नेक्स्ट. आणि या चारही खतांमध्ये जर आपण फक्त पाणी फवारलं तर 47 ते 75 अंशाचा पानाचा पृष्ठभाग कव्हर होणारे थेंब पडतो. जुनी खतं जर फवारली तर 70 ते 90 अंशाचा पानाचा पृष्ठभाग आणि नवीन फर्टिमान टेक्नॉलॉजीयुक्त खतं फवारली तर 130 ते 32 अंशाचा त्या ठिकाणी पानाचा पृष्ठभाग व्यापलेला आपल्याला दिसून येतो. अशी फवारणीची खतं. काईक वाढीच्या कालावधीसाठी स्टार्टर नावाचं खत 11% नत्र, 36% स्फुरद, 24% पोटॅश आणि सोबत स्प्रेडर, स्टिकर, ह्युमेक्टंट आणि सोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये चिलेटेड स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. वेगळी सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याची गरज नाही. कमीत कमी प्रमाण 5 ग्रॅम, जास्तीत जास्त प्रमाण 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे सुरुवातीच्या काईक वाढीच्या अवस्थेसाठी तयार करण्यात आलेलं हे खत. दुसरं जे आहे 8-16-39 फ्लावरिंगपासून फ्रुटिंगपर्यंत फ्लावर ड्रॉप होणार नाही. 8% नत्र, 16% स्फुरद, 39% पोटॅश आणि सोबत स्प्रेडर, स्टिकर, ह्युमेक्टंट सोबत सगळी सूक्ष्म अन्नद्रव्ये याहीमध्ये दिलेली आहेत.
त्यानंतर आकार वाढवायचा, केळीच्या घडाचा आकार वाढवायचा. प्रामुख्यानं केळीमध्ये फवारणी करा घडावरती 12-5-27 नावाची ग्रेड, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, सोबत सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेले आहेत आणि सोबत त्यामध्ये स्प्रेडर स्टिकर ह्युमेक्टंट दिलेला आहे आकार वाढवण्यासाठी. आणि शेवटची जी ग्रेड आहे, पपईवरती पण प्रयोग करा, कमीत कमी 4 ग्रॅम ते 5 ग्रॅम एवढं घेऊन पपईवरती फवारून बघा, तुमचा आकार वाढलेला दिसून येईल. आणि शेवटची ग्रेड 0-49-32 मॅच्युरिटीसाठीची ग्रेड, किंवा ज्या ज्यावेळेस वातावरणामध्ये तापमानामध्ये बदल असतात त्या त्यावेळेस ही ग्रेड जर फवारली, प्रामुख्यानं आपल्या डाळिंबामध्ये स्टोरेज वाढवायचं असतं किंवा द्राक्षामध्ये स्टोरेज वाढवायचं असतं तेव्हा 0-49-32 नावाची ग्रेड, या ग्रेडचा वापर आपण करा. पीक वाण ज्याला आपण म्हणतो, अशा या 4 ग्रेड या टेक्नॉलॉजीयुक्त बनलेल्या स्टार्टर, बूस्टर, फ्रूट आणि पीक वाण या चारही फवारणीच्या खतांचा वापर आपण करावा आणि आपलं उत्पन्न वाढावं. सगळी खतं जी मी सांगितली ती सगळी 90%च्या पुढं कार्यक्षमता असणाऱ्या खतांचा वापर मी तुम्हाला सांगितलेला आहे. म्हणून स्वस्त गोष्टींवरती जाऊ नका, ज्या ज्या गोष्टी समजल्या आहेत त्यांचाच वापर करा, ज्या गोष्टी समजलेल्या नाहीत त्या सोडून द्या, ठीक आहे. आणि जर समजल्या नसतील तर त्या माणसाला विचारा परत परत. Next next zinc EDTA, FeEDTA, boron हे पण आपण मायक्रोन्युट्रिएंट आज ताग्यात आपल्याकडे नव्हते, त्याचाही आपण उपलब्धता करून दिलेली आहे. सगळ्यात चांगला ॲडोबचा सोर्स आपण मागवलेला आहे आणि त्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्यांची उपलब्धता आपण करून देतो. नेक्स्ट. आणि मागे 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 आणि ज्याला आपण म्हणतो ॲस्कोफायलम नोडुसम सीवीड, त्याची उपलब्धता आपण ॲक्वामरीन हे फवारणीसाठी किंवा ड्रेंचिंगसाठी किंवा ड्रिपच्या माध्यमातून देण्यासाठी आणि हेलिओडॉर हे सुरुवातीला बेसल ॲप्लिकेशनला देण्यासाठी अशा या ॲस्कोफायलम नोडुसमची पण उपलब्धता आपण ICL माध्यमातून करून दिलेली आहे. पुढं.